आम्हाला मोठ्या बैलावर हात ठेवतो, मग हा मोठा द्या, मग आम्ही तुमच्या बारक्याला देतो.
हा.
घ्यायला चालू केली आम्ही. मग ते बाकीच्यांना कसं चालवायचं? या क्षेत्रात कोण मित्र कुणाचा नाही. तुमची वस्तू पळणारीच पाहिजे.
हा, मगच किंमत आहे ना.
तरच म्हणला मी मोठा आहे, माझ्याकडेच पैसा आहे, पैसा बांधून ठेवायचा.
मग ते केसरी स्वामी गणेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज बेंदूर कसं कसं नियोजन काय झालं?
बेंदूर काय दरवर्षीप्रमाणे एक वर्षातला एक दिवस त्याचा, म्हणून आपलं नियोजन चांगलं केलेलं.
हा. गणेश भाऊ तर डायरेक्ट विचारतो की आत्ता चालूला गुलाल कुठं दिसला नाही मला स्वामीला.
जायगाव नंतर बैल जरा मानामध्ये चमकला होता.
कुठल्या मैदानात काय घडलं होतं काय?
लक्ष्मणरावर पळल्यानंतर तिथं क्वार्टर फायनल एक नंबर केला होता.
हा.
मग त्यावेळी जरा त्याला चमक आलेली मानामध्ये.
हा.
मग त्यानंतर डायरेक्ट आम्ही आता अमरापूरला पळवला पहिलं मैदान, आणि त्यानंतर परवा दिवशी कातर गटावला.
हम्म. हम्म. बारकं स्वामीचं कसं कसं?
बारका स्वामी तो उन्हाळ्याचा बैल आहे, कटनावर जास्त आम्ही पळवत नाही, मातीच्या रानात.
हा, पांढरा. हा. गणेश भाऊ, आता बैल पळतो आपला, राहतो नाही राहत, कधी कधी न राहिलो काय काय अडचण येते ती मला माहिती आहे. पायऱ्याला बऱ्याच अडचण येते आहे ना. सलग जरी तुम्ही महिनाभर नाही गुलाला दिसला तरी होतं ना.
ते होतं.
हा.
समजा 15 दिवस जरी बैल तुमचा दिसला नाही तरी तुम्हाला पुन्हा शून्यातनं पुन्हा चालू करायचं,
हा.
नवीन राज्य पुन्हा चालू.
आणि तुम्ही तर मला वाटतं स्वामीबद्दल लय घटना घडल्या मागच्या 50-50च्या पळायच्या आधी तर बैल काहीच नव्हता आहे ना, 8 ते 9 महिने.
होय होय, नव्हता.
सगळ्यात बेकार बॅड पेच त्यो गाव गणेश भाऊ.
हो, तोच होता, कारण पुसेगावच्या मैदानाला बैल राहिल्यानंतर पुन्हा पायाला त्याच्या लागलेलं.
हा.
मग त्याच्यामध्ये कोळ्याच्या मैदानाला पण त्याला आम्ही पळवलं, पण अंग धरत नव्हता. जसं आता घरणिकीच्या राजाला लागले ना त्या टाईपमध्ये ह्याच्या पायाला लागलेलं.
हा. हा.
मग कंप्लीट एक वर्षभर बैल बसून होता तो. डायरेक्ट आम्ही सोन्या 50-50च्या मैदानाला, आणि त्याच्या अगोदर साई बरोबर आमचं नियोजन झालं होतं माळशिरसला,
हम्म. हा.
हे बैल पोळ्याच्या हिंदकेसरी मैदानाला.
हम्म.
तर साईपासून मग आमचं ओके पुढं चालू झालं,
रुटीन चालू राहील आहे का नाही?
रुटीन चालू झालं.
तसं आपण पळतो बैलात म्हणजे बरोबरच बैलात पळतो, असं बी नाही की तुम्ही एक नंबरातले बैल बिल घेऊन असं डोक्यात कधी काय.
एक नंबर आणि दोन नंबर हा विषय जरा वेगळा आहे.
हा.
बैल बैल आहे ती पळणारी पळत असतात. ठराविक फक्त तुमच्या बैलाला कुठला बैल चालतोय त्याच्या पद्धतीनं जर तुम्ही जर नियोजन केलं तर बैल पळणारी भरपूर आहेत, आमदारात पण भरपूर आहेत. आणि ह्याचं तर कार्यकीर्द म्हणजे कारकीर्द जर बघितली, 2 नंबरातलीच बैल ज्यांना 2 नंबर म्हणतात, कारण 1 नंबरची 10-15 बैल आहे ती कसं ट्रेनिंगमुळं टॉपला राहिलेली असतात.
हम्म.
मग ती सारखं सारखं सगळ्यांच्या समोर चेहरा राहण्यामुळं ती 10 बैल म्हणजे ती पळत्यातच.
हम्म.
पण ते आदला बदल करून त्यांच्या त्यांच्यात पैरवण्यामुळं आमचा आम्ही 2 नंबरचाच म्हणतो, आम्ही 1 नंबरचा म्हणत नाही.
हा.
मग 2 नंबरच्या मध्ये पळून आपल्याला काय अडचण येत नाही.
आता तुम्ही इतक्या पैऱ्यात बघितले मी तुम्हाला, तर तीस तीस पैरा तर दिसत नाही तो कधी कधी.
नाही, शक्यतो ह्याच्याबरोबर नवीन चेहरा आम्ही टाकायचा प्रयत्न कायम करत असतो.
हा,
नवीन जरा याला दार्जिन आहे. बैल भरपूर पाळणार आहेत आणि भरपूर बैल अशा अंधारात आहेत.
मला एक सांगा, तुमचा आता जेव्हा आता आता पळत आता गुलाल नाही थोडा आहे ना, आता अडचण आल्या पायऱ्या लगेच का जे जे जुने पैरे गेले ती बी नाहीत होत पैरे?
होय तेच की. नाही, ते बैलवाले असतात.
हा
आता बैल पाळण्याबद्दल काय नाही, आता रावणवाल्यांचा फोन आम्हाला आला होता, पण ते आमचे नियोजन झाल्यामुळं आम्ही काय पळलो नाही त्याच्याबरोबर, पण पुढे गाडी पळल.
हा हा
पण जुनं पैर नवीन पैर, शक्यतो नवीन पैर पळालेलं कधी पण चांगलं. या क्षेत्रामध्ये मित्र कोण नाही, या क्षेत्रात कोण मित्र कोणाचा नाही.
का असं का? हा,
तुम्ही जरी म्हणला माझा दोस्त आहे पूर्ण, म्हणजे 24 तास आम्ही एकत्र आहे, माझा जरी असला मी माझ्या मित्राला बैल देऊ शकत नाही. त्याच्या मागची कारण पण तशी असतात. जर एखादा म्हणला माझा पाहुणा आहे त्याला बैल द्या, नाही होत.
म्हणजे
बैलगाडी क्षेत्रात तात्पुरती मैत्री धरली जाते, लांब स्वरूपी नाही. पैरे केलेत भरपूर पैरे, याच्याबरोबर आम्हाला ज्याला अडचण आली त्यांनी आम्हाला बैल माहिला, त्याला आम्ही दिला.
हा
आता लाडू पळतोय बोपर्डीचा भरत शेठचा.
बरोबर. हम्म
तर आमच्या बाच्याचं लग्न होतं 25 एप्रिलला मागच्या महिन्यामध्ये, तर एप्रिलमध्ये लग्न होतं, एप्रिलला आम्ही लग्नाला चाललेलो.
हम्म
तर अचानक आमचे मित्र आहेत आकाश बाबरचा आमचे, त्याचा फोन आला की आसोलीचं मैदान होतं आणि त्या लाडूला पायरा नव्हता, आता बैल एक नंबरमध्ये पळतो.
हम्म हो, मोठ्या मोठ्या गाड्यांवर गाजतो आहे ना.
तर आम्ही त्या लग्नाचा कार्यक्रम पाया पडायचा होता तो कॅन्सल करून बैल आम्ही घेऊन गेलो. त्या दिवशी बैल तिथे गुलालात राहिला, बोपर्डीचा लाडू. मग अशा चांगल्या चांगल्या बैलांना सुद्धा अडचणी आहे त्या पळायच्या, म्हणजे पायऱ्याच्या. म्हणजे काय मित्रमंडळी कोण पैरवून देत नसेल, कोण ड्रायव्हर होऊन देत नसेल, कधी कुणाला बैल चर्चेत दिसत नसेल.
आता तुमच्याकडे मी आलो तर दोन नवीन वासरं दिसले दावणीला, एक बारकं पण दिसलं आहे का नाही?
हो,
तर स्वामी आहे म्हणून हे असली पैर होते का असं काही नाही?
आम्ही आता जर श्रेय असेल किंवा तो छोटा आता नवीन घेतलाय, जो कुठला बैल आम्ही त्याच्यावर घालतो त्याचं पहिल्यांदा भाडं आम्ही पेड करतो.
हम्म हा
उपकार कोणाला नको. कारण काय होतं, पुन्हा हा आता मोठा बैल आमचा, मग एखादा आम्हाला मोठ्या बैलावर हात ठेवतो, मग हा मोठा द्या, मग आम्ही तुमच्या बारक्याला देतो.
हम्म
मग त्यापेक्षा आपला आपण पण त्यांना सांगायचं नाही, बाबा स्पष्ट बोलून तुझी बाबा काय गाडी भाडं काय आहे, तुमचा खर्च किती आहे, वायदी किती आहे, सगळं सांगायचं त्यांचं, त्यांना पैसे पेड करायचं, बैल घालायचे,
काय असेल तुमचं तुम्ही आहे ना.
काय असेल ते आपल्या समोर असं
आपण स्वामीकडनं कधी वायदी घेतली काय, कधी कुठला बैल टाकला?
आम्ही घेतो, घ्यायला चालू केले आम्ही.
हा
मग ते बाकीच्यांना कसं चालवायचं?
म्हणजे इकडे तिकडे फिरवायचं म्हणताय का?
हो, पण एखाद्या मैदान त्याचं आत्ता या वर्षामध्ये एक आम्ही वायदी घेतली, ती पण माणूस भरपूरच घायला आला होता, ते लांब जायचं होतं आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही त्याला म्हणलो गाडी भाडं आणि आपलं मुलांचा खर्च आपलं पाठवून दे. मग काय 7-8 हजार रुपये त्यानं पाठवलं, त्याला बैल आम्ही दिला. म्हणजे असं पण नाही गाडी भाडं म्हणजे हत्तीच्या पोटचं 20, 25, 30 हजार रुपये
ते आपलं जेमतेम काय असं.
जेमतेम आपलं ज्याला परवडेल त्याला.
आता जसं की म्हटले तुमच्या की पैर काय बघून करता नेमकं, म्हणजे पळणारा पाहिजे का फक्त तुम्ही म्हणताय वासरू असलं तर?
तो पळणारा आपलं गरीबाचा असेल चालते, त्याची काय अडचण नाही, फक्त पळणारा असावा आणि महत्वाचं डावी खांदी बाहेरनं पळणारा असावा.
ते तुम्ही मगाशी कसं हा
बऱ्याच वेळा आम्हाला असं झाले, आम्हाला व्हिडिओ मग लोक म्हणतात आमच्या आतापर्यंत गाडी बाहेरनं आलीच नाही.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही समजून घ्यायचा असं की त्यांचं वासरू बाहेरनं पळत नाही.
ओके, म्हणजे स्पष्ट कोणच कधी कोणाला सांगणार नाही क्षेत्रात.
हे आपलं आपण स्पष्ट कोण बोलत नसते जोपर्यंत बैल भेटत नाही.
हा,
आणि एखाद्या जर गरीबाला जर फुकट बैल दिला तर त्याला त्याची किंमत पण नसते, मग तुमच्या बैलाची मापा गाड्या पण तयार असते.
होय, म्हणजे अशा बऱ्याच घटना घडल्यात आपल्यावर.
अशा घटना आमच्यावर पण झालेल्या आहेत त्या.
हा,
त्याच्यामुळं सामान्य माणूस आहे का नाही, समजा एक नंबर मधला बैल त्यांना जर कुठल्या वासराला बैल दिला तर ती सरळ बोलतील याची गॅरंटी काय नाही. त्या बैलाची मापं काढायची कमी करत नाही, मग म्हणणार आमचा हातात धरायला लागला.
म्हणजे मैदानात आहे तोपर्यंतच का मागे सगळे परत चालूच ट्रोलिंग,
हा, मागं मग सगळी मापं काढायला चालू करतात.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात चाललंयच असं म्हणताय का तुम्ही?
हो, तसंच आहे, कारण कोण कोणाचा नसतो, मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम भरपूर येते आणि त्याच्यामुळे हे वायदेचं प्रमाण मग जास्त होत गेलं.
हा. आता बघतोय की बरीच मोठी मोठी बैल पण आहेत, पण बरीच बैल आजकाल जी संघर्ष करतात आहे ना गुलालासाठी, आहे का नाही?
भरपूर आहे ते.
कितीतरी येते आता सध्या चालूला. काय असतं पण तुम्ही काय म्हणताय, त्यांना कधी म्हणायचं नाही आपण थांबलो ते आज ना उद्या त्या जोमात पळतात आहे का नाही कधी?
भरपूर पाहणार पाहणार 100%. जेवढ्या गॅप बैलाला भेटतोय का नाही तेवढा बैल पळतो.
हा. हा.
आता हे बोपडीचा लाडू आमच्या आम्हाला माहित आहे, आम्ही त्याला बैला जवळ बघितलं.
हम्म.
बैल एप्रिलच्या अगोदरपासून पायाला लागला तेव्हा पण तो जाग्या होता, नक्की लागलेला 1-1.5 महिना.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर त्यांनी फेरं काढलं, त्यानंतर स्वामीवर गुलाल झाला त्याला, त्यानंतर त्याला नक्की लागला अजून एकदा.
हम्म. हम्म.
मग त्याच्यावर आता मुंबईची मैदान झाली का नाही, त्या मैदानाला बैल पळला, ती आता बैल पळतो. त्यांनी मग आम्हाला मध्यंतरी फोन केला होता, पण आमचे नियोजन झाल्यामुळं आमची गाडी ती पळली नाही, पण पुढं गाडी पळली एखाद्या मैदान.
हम्म. म्हणजे जी आता तुम्ही जी माणसं जोडली, पहिल्यांदाच बैल कुठली कुठली जोट्यात टाकली, नंबर केला, अजून तुम्हाला पैरे देते ना, तुमचं नियोजन होते ना अजून?
नाही, तसं नाही,
मग
ते त्या लेवलला आमचा बैल पळत असला तर आम्ही त्यांना बैल मागतो.
म्हणजे आपलं पण वर खाली चालतं कधी कधी म्हणताय का?
हा, आपलं पण वर खाली होत.
हा.
म्हणजे आपला त्या लेवलला पळत असला तर ते आपल्याला देणार की.
हम्म, हम्म, हम्म.
मग आपला आपल्याला विचार करायला लागतो, आपला बैल त्या लेवलला पळतोय का, मग त्यांना आपण कॉल. मी तसा कॉलेज करत नाही कोणाला.
मग तुम्ही काय म्हणताय, आपला बघूनच तुम्ही पैरा मागता?
आपला कुठल्या लेवलला पळतोय हे जर आपल्याला माहित असलं तर आपण त्याला बैल मागा पुढच्याला, मग तो तुम्हाला 100% बैल देणार, त्याला माहित आहे तुमचा पळतोय.
हम्म. बरोबर आहे.
जर तुम्हाला माहित आहे तुमचा बैल त्या लेवलला पळत नाही, तो कसा तुम्हाला बैल देईल?
हम्म, हम्म, हम्म.
पायरा होणारच नाही. मग ते कारण सांगणार, 2 मैदान झाले, 3 मैदान झाले, देतो सांगतो, तसा होणार नाही बैल पायरा.
हम्म, हम्म, हम्म. आता चालवलं स्वामींकडनं आता फक्त काय अपेक्षा आहेत? सगळं तर मला वाटतं सगळं केले ते नाही ना पूर्ण?
जेवढी यात्रेची मैदान आहे ती सगळी बसल्यात.
हा.
नागाचं कुमटं राहिलेलं गेल्या वर्षी ते चिंचपाड्याच्या लक्षाबरोबर 1 नंबर केला तिथं नागाच्या कुमट्याच्या यात्रेचं मैदान, ते आमचं शेवटचं मैदान होतं की आम्हाला त्या मैदानची गुलाल घ्यायचा राहिलेला.
हम्म. हा हा बरोबर.
बैलपोळा झालाय, पुसेगाव झाले, कोरेगाव झाले, पुन्हा तुमचं महाराष्ट्र केसरी आपलं कोळ्याचे मैदान झाले.
कोळ्याचं मैदान आपल्या इथेच. हा.
म्हणजे अशी कुठली मैदान राहिलेली नाही की त्याच्यामध्ये त्याचा गुलाल नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ते त्यांना आपल्याला कमी वेळेमध्ये 1-2 वर्षाच्या 3 वर्षाच्या, आता तुम्हीच पहिल्यांदा त्याची बाईट घेतलेली.
हो माहिती आहे, मग तेव्हापासून बैल आहे मी त्याला.
हा, मग जवळपास आपण नाही म्हणलं तर एक 2022-23 साली त्याची बाईट घेतली.
बरोबर.
मग तिथून आतापर्यंत सगळी फायनल, त्यांनी मिळवून दिलं आपल्याला.
नाराज असं नाहीच आहे ना? म्हणजे एक दोन मैदान झालं तर तिसऱ्या मैदानात गुलाल फिक्स
नाही नाराज नाही. आमच्या डोक्यामध्ये असे पावसाळ्यामध्ये बैल आपला जरा कमी पडतो, हा मग आम्ही जास्त पळवत नाही.
थांबवायचं त्यापेक्षा.
पण तो आम्हाला माहित नव्हता. ते काय व्हायचं, त्याला सर्दीचा प्रॉब्लेम यायचा, म्हणजे ओली वैरण वरून पाऊस, त्याच्यामुळे ती सर्दी जायची नाही. आता बैल बघा फक्त वाळक्या वैरण त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कसला कसा बदल
कंटिन्यू आहे ना. गणेश भाऊ, मग आता राहिलं की गुलाला ही काय प्रक्रिया मागच्या वेळेस कसं काढला ते 50-50 रुपये सगळे नियोजन करून निघताय गणेश भाऊ निघताना?
नाही. खरं तर नियोजन करून हे जर नियोजन कधी होत नाही, अचानक नियोजनाला धार्जी नाही.
हा
मी करतो म्हणून नियोजन कराय आणि एखाद्या बैलाचा स्टार असते, ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस मग ते गुलाल त्याला कुठल्याही बैलामध्ये तुम्ही गाठला तर त्याचं ते हे होत
हा माणसं तुम्हाला म्हणली का तुम्ही मागच्या वेळेस मुला म्हणलं होतं 50 पैसे की माणसं म्हणली 9 महिने थांबला म्हणजे स्वामी संपला.
नाही. सर बैल संपत नाही ते, जेवढा रेस्ट घेईल तेवढा बैल डबल स्पीडनं बाहेर निघतो.
हा
आता लाडू त्याच्या आमच्यावर पळ्या आणि त्याच्या पायाला लागलं, त्यानंतर आत्ता बैल किती पळतोय बघा, म्हणजे 4-5 महिने गॅपवर बैल पळायला लागला.
हम्म हम्म बरोबर. हम्म
बैल थांबत नाही, ती पळणारी पळतात.
कोणी कोणाला असं बोलूच नाही आहे का नाही, आहे ना.
हो बोलूच नाही, संपला बिंपला काय.
पण माणसं होत ना उल्लेख असं म्हणता की तुम्ही पायऱ्या बिऱ्यात नाही ना, माणसाला असं वाटतं ना की आता लय दिवस गुलाल नाही काय नाही.
आता चर्चा दिसला ना, म्हणजे बैल पळताना दिसला नाही की माणूस विचारतो, एक तर म्हणा मग आजार आहे का, काय लागले का, मग पहिरं कोण देत नसेल, बोलणारे बोलत राहते.
हम्म हम्म आता तरी आता मी सांगतो हिंद केसरी बैल आपल्याला तरी अशा मेन मेन काय आहेत, मी 2-3 अडचण म्हणतो ते येतेच तुम्हाला पहिरं करताना अजून पण.
दोन मैदानाच्या वर जर पळायला दिसला नाही किंवा सेमीपर्यंत गेला नाही किंवा फायनलला गेला नाही तर तुमचे पहिले दिवस पुन्हा चालू होतात.
म्हणजे फर्स्ट स्टार्ट केलं का म्हणताय?
हा पहिल्यापासून स्टार्ट केल्यासारखं चालू होतं.
म्हणजे आपणच फोन करायचा, आपणच म्हणताय का पहिरे बिरे सगळं जुळवायचं.
हो फक्त याला कसं आम्हाला वायदी द्यायला लागली नाही स्वामीला नंतर, म्हणजे दोषापणानंतर कधी आम्ही त्याला वायदी दिली नाही. म्हणजे पहिले पहिरे होते ते सगळे पळत गेले.
नाही बा, सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरांबद्दल काय बोला जरा या क्षेत्रातल्या?
सुट्टी मेकर आता रफिक बाई आहे तोंडोली, सागर काळभोर कधी कधी बैल सोडतो.
हम्म हम्म
2-3 सुट्टी मेकर आहे ती. पण आमचा एक विकी म्हणून आहे तरेगावचा, तो पण बैल सोडतो.
हम्म ड्रायव्हर किती टक्के नियोजन जुळून आणते तो बैलांची?
आमचा ड्रायव्हर नाही नियोजन लावत, स्वतः काय असेल काय होतं.
स्वतः काय असेल ते आपण वैयक्तिक. हा
पुन्हा मग पुढे एखाद्या वेळेस गेलं तर विचारलं एखाद्याला आपण बैल मालकाला आम्हाला बैल दे, तर तो म्हणतो तुमच्या ड्रायव्हरला फोन केला होता, तुमच्या सुट्टी मेकरला फोन केला होता, तुमच्या गाववाल्याला फोन केला होता, तुम्ही आम्हाला त्यावेळेस बैल दिला नाही.
हम्म
मग हे कारण पुढे यायला लागल्यानंतर आता स्वतः एक सरपंच नियोजन करते किंवा मी करतो, आम्ही दोघं नियोजन करतो.
हम्म बाबा काय बघून फक्त बैल पुरला पाहिजे आहे ना?
बैल आम्ही पळायला आपलं बघतो, दुसरं काय नाही. आणि आमची अपेक्षा काय असते, जसं हे जर एक तरी फेरा बाहेरनं पळावं लागतं, हे जर नशीब आहे पहिला, म्हणून आम्ही आपल्या डावीचा बाहेरचा फेरा बघतो, दुसरं असं काय नाही.
हो ती नशीबच आहे स्वामी. हम्म गणेश भाऊ कधी बिनसोडलं दिसलं ना स्वामी एवढा पळतो पण
बिनजोड नाही, ते क्षेत्र आपलंच नाही.
का म्हणजे आलं तुम्हाला पण पण म्हणले का गणेश भाऊ तुम्हाला कधी या मुंबईला पळू बिळू?
मुंबईला आलो होतो, मुंबईला बऱ्याच जणांचा आता लक्षाभर पण गाडी पळवायची मुंबईला, पण वडील म्हणलं नाही.
हा हा हम्म.
बघू पुढं मग एखाद्या वेळेस.
आता जी म्हणजे बैल पळतात वर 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 असे आहे का नाही, त्याचा कुठले कुठले नियोजन तरी तुमच्या डोक्यात आहे धरायचं किंवा दिसायचं, तसं काय नाही, खेळत खेळत जायचं म्हणताय?
खेळ आता त्या लेवलला राहिला नाही की ह्याच्यावर पळायला तर गुलाला राहील. कोण पण कोणाची पण गाडी मारते आता.
हा, आणि मी बघतोय असं की आदतच्या मैदानात नवीन नवीन वासरायला लागले आहे ना उजेडात, म्हणजे किती किती स्पीडचे आहे ना नवीन नवीन वासरायला.
हो, आहेत की भरपूर.
आता गोडचा सर्जा पण बघताय तुम्ही आहे ना, चांगलं स्पीड चालला हळूहळू.
घोटचा सर्जा काय ते रॉकेटच आहे, त्याचा काय विषय
हा, मग विचारतो की तुम्हाला, मला असं कळतं की तुम्हाला असं पिढीच्यात बैलांचा काही नाद नाही वाटत आहे ना, जे स्वामी लागला तिथनं चांगला चर्चेतलं बैल आला आहे का नाही, काय तुम्हाला शिकाय भेटलंय क्षेत्रात तरी?
नाहीच की.
आत्ता चालू क्षेत्र बदललंय ना हळूहळू.
क्षेत्र म्हणजे पहिल्यासारखं नाही. बैल पळला तर किंमत आहे, बैल नाही पळला तर मग आपलं रेग्युलर रुटीन करायला लागते.
हम्म
म्हणजे पहिल्यासारखं नाही की तुमची कीर्ती कायमस्वरूपी. ठराविक बैल आहे ते 4-5, ते मरसोपर्यंत म्हणजे पुढे असतोपर्यंत त्या बैलांची चर्चा होत राहणार. सोन्या 50-50, मथुर, बकासूर, भारत सुंदर, ही जी बैल आहेत ह्यांनी बैलगाडी क्षेत्र बऱ्याच लोकांना त्याचा नाद लावला.
हम्म
मग ही बैल अजरामर राहणार.
हम्म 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 हम्म
त्यानंतर काळानुसार तुमच्या बैलांना, काळानुसार तुमच्या बैलांचा हे होत जाणार, म्हणजे विसर पडतो.
हम्म हम्म
आता जी पहिली बॅच आपण पकडली त्या पहिल्या बॅच मधलीच बैल तुम्हाला कंटिन्यू ट्रोलिंग मध्ये दिसतात.
बरोबर. हा,
नवीन एखादा चेहरा तुम्हाला आला तर तो 1-2 मैदान, त्यानंतर नाही.
म्हणजे कारण काय तुम्हाला वाटतं?
फोकस, ट्रोलिंग,
हा, म्हणजे जे कंटिन्यू म्हणजे तुम्हाला तसं बैलाच विकटच पाहिजे आहे ना पळायचं म्हणता तुम्ही, बैल पळला तर आहे ना, तुम्हाला वाटतंय बारका स्वामी तसा पळेल आता जे वाटतोय तो पारा तर दिसतोय चांगला आहे ना.
हो गट्स पाहिजे. पळला तर पारा दिसण्यावर काय आहे, पाण्यावर आहे सगळं. पण तो मातीच्या रानाला पळतो.
हा
4-5 फायनल त्याची आत्ता मागच्या सीझनला दुसऱ्याची झाली.
हा,
त्यानंतर पाऊस लागल्यानंतर आम्ही काय बाहेर काढलेलं नाही, पण आहे आणि ते बिनजोडला आपला चांगला.
पण पाहतो तुम्ही पळता ते फक्त गुलालासाठीच ना आता आवडीनं खरं तर आहे ना, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हो, गुलालासाठी
म्हणजे जाऊ काढल जाऊ डोक्यात तीच असतं ना.
शक्यतो गुलालाच्या अपेक्षेनं आम्ही पायरा करतोय, पण शेवटी काय मग पुढचं पुढं ते काय आपण.
किती हो सरासरी खर्च येतो जरी गाडी राहिली आपली तर ड्रायव्हर बिवर सगळं धरून किती काय असतं सगळं?
सुट्टी मेकर 1000, ड्रायव्हर 1000, गाडी भाडं 2500, 4.5 ते झालं.
हा हा, किती येतं बक्षीस नेमकं जर लाख रुपये असेल तर?
लाख रुपयातले काय 10-15 हजार रुपये जाते ते, म्हणजे 50-50 दोघांचं वाटून पकडलं 20-1 हजार रुपये, 30-1 हजार रुपये येतात.
हा, आता आहे का नाही, ती परत पुढच्या महिन्याला टाकायचं, परत बैल पळवायचं आहे ना.
हो, पण जर 30च्या खाली जर आलं 0 रुपये हातामध्ये यायचं, गुलाल घ्यायचं नाही यायचं घेऊन,
हा, पण तसं आहेच ना क्षेत्र.
शिल्लक नाही का.
हा,
पण प्रत्येक मैदान खेळायचं म्हटलं तर एक आमच्यासारख्याला तर 10,000 रुपये पुरत नाही.
कॉमन आहे का नाही, मध्ये गटाला राहिलं सेमीला काय झालं तर.
हो,
पण एक असं बघतोय मी, जरी तुमची लढत झाली गणेश भाऊ तर सेमीच होते ना बऱ्यापैकी, जिथं जाईल तिथं गट तर असतोच आपल्याला, काय झालं म्हणजे फायनलच असं सोडा, पण जिथं लढत होईल तिथं आहे ना.
होती गट असतो.
शक्यतो याच्या बऱ्यापैकी सीमे असं आले की कडन आल्यामुळे गाड्या मार खाल्ल्या आमच्या ह्याच्यावर नाही, दुसऱ्या बैलांच्यावर.
हा हा हा
बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे एक 20 मैदान धरले तर त्यातली 15 मैदान दुसऱ्याच्या बैलावर गाडी बाहेर आलेली आहे. ह्याच्यावर नाही आले कधी.
ह्याच्यावर आलं काय विषय नाही, पब्लिक आहे ना.
विषय नाही.
किती पण पब्लिक असू दे ना गणेश भाऊ.
असं काय काय प्रॉब्लेम नाही.
त्यामुळे म्हटलं पब्लिकमुळे म्हटलं कधी मुंबईचं खास नियोजन करत नाही ना तुम्ही पण स्वतः?
नाही, आता कसं चिंचपाड्या लक्षाबरोबर आमचं कोळ्याचं नियोजन झालेलं.
बिंदोडचं.
त्यानंतर त्यांच्या मुलांची अपेक्षा होती की तिकडं आपला एकदा स्वामी मुंबईला पळवाय आणा.
हा हा
मग त्यांचा ते युट्यूबवर होता, त्यांना पण प्रश्न त्यांना विचारलेला कधी भेटेल म्हणून. मग आमच्या डोक्यात ते मुंबईला पळवायचे नसते, पण आतनं बैल आम्ही मुंबईला पळवणार.
बाहेर नाहीच ना.
नमस्ते.
काय सांगाल, आजचं मोठं नियोजन केलं काय कसं बेंद्राचं?
दरवर्षीच असतं.
हा, म्हणजे गणेश भाऊ गुलाला असू नसू पण ही जी एक दिवस आहे ते प्रॉपर देतोच आपण बैलाला, आहे का नाही?
100%.
अहो, वर्षातला एक दिवस आहे, तुम्हाला काय मागणार मुका प्राणी
हा हा तुम्ही जसं म्हणला की जीप पाहिजे ते सगळ्यात मोठ्या मैदानात गुलाल आहे ना?
सगळ्या मैदानात एका एकाची कारकीर्द जाते त्या मैदानात मी गुलालाच पात्र होण्यासाठी.
विशेष म्हणजे महाराष्ट्र
हा, ते सगळं आहे ना.
सगळं आपल्याला त्याने 2-3 वर्षामध्ये दिलं. काही काहींची हयात गेल्या, काही काहींची पिढी गेल्या, काही काहींना 15-15 20-20 वर्ष नाही.
हो तेवढं आहे. कोण कोण अजून झगडते, सगळं आहे पैसा बिसा पण गुलाल पाहिजे म्हणून, आहे का नाही?
सेवागिरी महाराजांचा त्याच्यावर आशीर्वाद आहे ना.
सगळ्यात हा पुसेगावचं मैदान आहे ना, सगळ्यात महत्वाचं ते मैदान आहे.
हा हा
आणि स्वामीनं एवढं आहे, गावचं नाव महाराष्ट्रभर केलं, आमचं नाव महाराष्ट्रभर केलं, सगळ्यांचंच महाराष्ट्रभर नाव केलं. ही नाव फक्त बैलामुळे झालं.
हो हो.
आणि त्यानं एखाद्या मैदानात समजा नाही आपल्याला गुलाल मिळाला, पण नाराज व्हायचं काही गरज आहे? प्रत्येकच मैदानात गुलाल मिळतो असं काही नाही. आम्ही कधीच त्याच्यावर नाराज होत नाही, कारण काय आहे, आतापर्यंत एवढं भरभरून दिलंय बरं का, आणि इथून पुढे त्याच्या नशिबानं तो देणारच, यात काही शंका नाही. पावसात थोडंसं कमी पडतो, उन्हाळ्यात ते परत यात्रेचे मैदान चालू झाली.
आणि महत्वाचं म्हणजे या हाराजीतीच्या ह्याच्यामध्ये आहे का नाही, मोठा गाडी मालक असेल, सामान्य गाडी मालक, त्याला थांबाय शिकलं पाहिजे. कुठंतरी आपलं चुकतंय त्याच्यामुळे कुठंतरी थांबलं पाहिजे.
मला एवढं कळतं गणेश भाऊ की जनावरांची चूक कधी नसते, आपण चुकतो त्यामुळेच आहे ना.
नाही नाही,
काय असेल
अहो आता उन्हाळ्यात मैदान भरपूर आहे म्हणून आपण 3 दिवसाला बैल आणला.
नियोजनात चुकलं की चुकलं.
3 दिवसाला बैल तुम्ही आणला की महिन्यात मैदान किती झाली? 10 मैदान.
हो
मग 10 मैदानाचा फेरे किती झाले?
काढायची.
समजा कंटिन्यू जर तुमच्या फायनल राहिला म्हणजे दिवसाला एक फेरा 1000 फूट बैल पळला, छातीत भरायला राहणार आहे का?
अरे बरोबर, हे सगळं
आपली चूक असते, जनावरांची चूक काय नसते, त्याच्या तो पद्धतीने पळत असतो. आता मागडे त्यांचा सुंदर पावसाळ्यामध्ये बसवून ठेवतात का तर ठेवतात, म्हणजे त्यांचा आदर्श घेतला पाहिजे.
हो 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 रो मांडलंच पाहिजे ना. त्यांच्या पण बैलाचं असं वय आहे ना तात्या सुंदर, अजून काढल तेव्हा गुलाल आहे ना.
तर तर
धमक आहे त्याच्यामध्ये.
नौक्या नौक्यानं पळतोय ना.
मग त्याच्यामुळे त्याला विश्रांती पिरियड त्याला आहे ना 6 महिने तो आहेच
आमचे मागाशी मित्र म्हणले गणेश भाऊ एक स्वामींकडे बघून श्रेष्ठ करून मित्र आहेत की ते म्हणले बॉडी स्ट्रक्चर मथुर दिसते हो, आहे का नाही गणेश भाऊ?
नाही, त्याचा बॉडी आहे चांगली पहिल्यापासून,
फिटनेस चांगला आहे,
म्हणजे खरंच मथुर दिसतोय ना पीस सगळा.
फिटनेस चांगला, फिटनेस चांगला.
फिटनेस चांगला आहे.
सेम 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 म्हणजे मागणं काढणं त्यामुळेच नाव पळतो का आपला खुराक बिराक त्यामुळे असं वाढत गेला का मूळच त्याचं?
नाही, वाळकी वैरण माणसाने घालावी जनावरांना.
हा हा
पावसाळ्यात वाळकी वैरण पाहिजे.
पावसाळ्यात वाळकी वैरण असावी, जेणेकरून सर्दीचा त्रास होत नाही. कारण पावसा थंडीचं वातावरण, खाली ओलावा असतो जमिनीत, मग ते नक्यामा होत्यात आणि पावसामुळे कसं सर्दी जात नाही. आणि ओलं वैरण असलं की त्याच्यामध्ये पाणी जास्त असतं,
बरोबर, सर्दी राहणारच आहे ना.
सर्दी तुमची राहणार कंटिन्यू, सर्दी जात नाही. मग आता वाळकी वैरण आम्ही जवळ 1.5 महिना झाला चालू आहे.
म्हणजे आता इथनं पुढं कमी कमीच मैदान म्हणताय पावसाळ्यात आहे ना,
इथनं पुढं कमी
कमी कमी पावसाळ्यात कमीच पाहिजे.
म्हणजे दिवाळीनंतरच फुल फॉर्मात परत बैल दिसेल आहे ना.
दिवाळी
दिवाळीनंतर पुढे. आणि कसं आहे, अपेक्षा नसल्यामुळे आपण जास्त नादा लागत नाही. आता आता छोटे आहे त्यांच्या मागं आणि आपला नाद आपण काय पैसे कमवाय तो घेतला नव्हता.
हा बरोबर, हे सगळं दिलंय म्हणजे नाही नाही नाही
जी बक्षीस पाहिजे ती सगळी आता तुम्ही ढाली बिली घरात बघितली, ढीग लागलेला. म्हणून एक वर्षातनं एक दिवस त्यासाठी आपला आम्ही अभियंत्राचा संघ चांगला पाहिजे.
दिले ते सगळं. कारण कसं आहे गणेश भाऊ, कुणी किती म्हणजे पैशाकडनं कुणी किती पण मोठं असू द्या, पण जी बैलांकडनं ओळख भेटते ती कुठंच नाही. गणेश भाऊ बाहेर गेलो
नाही नाही, पैसे देऊन नाही
कुठंच नाही, कुठंच नाही.
स्वामीचा मालक आला, हे आला, खरं आहे ना गणेश भाऊ? तुमच्याकडे गाड्या किती पण मोठ्या असू द्या, नाही का ना कोण विचारत गणेश भाऊ?
कोण कोण विचारत नाही.
स्वामीचा मालक आला,
सगळ्यात
अहो, कुठल्या कुठल्या
चरेगावचा स्वामी
बरं काय,
भागामध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला पुकारलं जातं बाबा, समालोचक आपले म्हणतात स्वामी तुम्हाला घाल नारळ पडा या पुढं, त्यावेळेस छाती जी फुगते ना एखाद्या पैलवानाच्या वर असते, त्या बैलाची इमेज त्यावेळेस कळते आपल्याला, त्यांना काय मिळवून दिले ते त्यावेळेस कळते.
आहे का नाही?
भरपूर म्हणजे भरपूर. आणि हे क्षेत्र असं आहे की ह्याच्यामध्ये तुमची वस्तू पाळणारीच पाहिजे.
हा मगच किंमत आहे
तरच तरच
तुम्ही
ना.
नाव.
म्हणला मी मोठा आहे, माझ्याकडेच पैसा आहे, पैसा बांधून ठेवायचा.
मग तेच की तुम्हाला मोठी मोठी की घेतली मोठी, पण जे पडलं नाव केलं ती नाही परत आहे ना.
त्या कारोंड्याचं चिक्की आहे बघा.
नाही नाही,
हा
ये
आता नियोजन एवढं तिथं खट्ट असते,
ये.
हा
बैल 99% ते उडाला असतो, एखादा टक्का बाय मी झालं तर नाही तर नाही अजिबात.
इकडे हा नाहीतर नाही ना. चालते गणेश भाऊ, तुम्हाला पण शुभेच्छा पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.
धन्यवाद.